भागवत कृपा जागृत आहे. आपण सर्व मिळून एका भगवंताला प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरेड उमरेडच्या वतीने चौधरी भाऊ यांच्या निवासस्थानी त्यागाचे हवन कार्य नुकतेच पार पडले. त्या निमित्ताने एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबांना वेळोवेळी सहकार्य करणारी मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. तसेच आदरणीय मंच तसेच सर्व सेवक सेविका बालसेवक उपस्थित आहेत. सर्वांना माझा नमस्कार. माझं मार्गात येण्याचं कारण म्हणजे अगोदर तर माझ्या कुटुंबावर दुःख होतेच, पण ते मी इथे तिथे जाऊन देवा धर्माकडे दवाखाने करून मी ते सावरले समजा. परंतु एका वैद्यासोबत माझा झगडा झाला म्हणजे तर आता त्यांनी आजपर्यंत म्हणजे ते जेव्हा म्हणजे अगोदर माझ्या कुटुंबावर चालवत होते ते, तर मी इकडून तिकडून देवाधर्माकडे जाऊन सर्व मी ना सांभाळलं, पण माझ्यावर वेळ आली मग म्हणजे त्यांनी मग माझ्यावर वार चालवला. वार चालवल्यानंतर आता घरचा करता म्हणजे मीच, ते माझी पत्नी आणि एक मुलगा मुलगी आहे मला. तर ते आपण जसं इथे तिथे नाचवत त्यांना नेत होतो, पण ते आपल्याला नेऊ शकत नव्हते, कारण का ते जर पडली तर बाईची जात जात पडली. तर त्यांनी मग आपल्याला न्यायचं काम पडलं तर दुसऱ्या दुसऱ्याला सांगावं लागत होतं, सोबत न्यावं लागत होतं, पण दुसरे आपल्यासाठी काही म्हणजे खाली राहणार नाही ना, त्यासाठी खूप मग असं दुसऱ्यासोबत आपण देवाधर्माकडे जात होतो. खूप परेशान होऊन गेलो आणि आठ आठ ते दहा दिवसात म्हणजे दहा पंधरा हजार असे खर्च झाले माझे. तर खूप या म्हणजे मार्गाविषयी तर मला काहीशी काहीच माहिती नव्हती माहिती नव्हती आणि आमच्या गावात वगैरे होते सेवक, पण प्रचार प्रसार तेवढा म्हणजे असं काहीच नव्हता. तर मग मी जेव्हा माझ्या कुटुंबावर दुःख येत होते माझ्या पत्नीला असं दोन महिने ताप नव्हता गेला, तर त्यावेळेस खूप असा म्हणजे परेशान होऊन गेलो मी. तर असं म्हणत होतो अनेक मती असताना की देवा, या वैद्याचा बंदोबस्त लाग म्हणजे लावणारा मला भेटला पाहिजे. आता तो वैद असो की कोणी असो, म्हणजे या मार्गाविषयी मला काहीच माहित नव्हती. तर मग असं मी अगोदर म्हणत होतो. तर खरंच मग मी माझ्यावर जेव्हा त्यांनी वार चालवला आणि मी माझ्या मला काहीच असं समजत नव्हतं, मी कोणासोबत बोलत नव्हतो, काही नव्हतो, जेवण पण बरोबर करत नव्हतो. तर एके रात्री मग मला म्हणजे रात्रीतून म्हणजे झोपीमधून उठल्यानंतर उठल्यानंतर मग सकाळ सकाळी जेव्हा मग उठलो आणि किचन रूम मध्ये गेलो, माझी पत्नी स्वयंपाक करत होती. स्वयंपाक करत असताना माझ्या मनामध्ये ते विचार आले की आपण परमात्मा एक मार्ग घेऊ का? तर माझी पत्नी म्हणत होते का तुम्ही करत असाल तर घ्या बा. तर मी म्हटलं घ्यायचा तर चांगला मार्ग घ्यायचा. तर ठीक आहे म्हणे. आता पती पत्नी आम्ही तयार झालो, माझी मुलगी पण तयार झाली, पण मुलगा जो आहे मुलगा तयार नव्हता. मुलगा म्हणत होता की घरचे देव फेकाचे आणि हे दुसरे स्वीकारायचे का बा. तर आता थोडे आम्ही विचारात पडलो. विचारात पडल्यानंतर समोर मग दोन चार दिवसांना असा शनिवार दिवस होता, शनिवार दिवस होता, तर भगवंतानं त्याला बुद्धी दिली. पा मी म्हणत होतो की मी तुम्ही जर मार्ग नाही घेतल्या तर मी मेल्याशिवाय राहत नाही बा. तर भगवंतानं त्याला बुद्धी दिली का तुम्ही म्हणत होते की मार्ग घेऊ बा, तर तुम्ही केव्हा जायचं म्हणे. आम्ही काहीच म्हटलं नव्हतं त्याला, पण तो स्वतःहून त्याच्या तोंडातून शब्द निघाला आणि केव्हा जायचं म्हणून म्हणायला लागला. तर मग आम्ही मग शनिवार दिवस होता, तर शनिवार दिवस होता आणि मग आम्ही सर्वच मिळून आणि गावातला एक सेवक घेऊन मार्गदर्शकाकडे गेलो. आणि मार्गदर्शकाकडे गेल्यानंतर आम्ही वचनबद्ध झालो. वचनबद्ध झाल्यानंतर पा माझ मला म्हणजे असं कोणती खंती उचलून आपण आपण काही खोदू शकतो वा अशी शक्ती नव्हती राहिली माझी, आणि माझी बुद्धीच नव्हती चालत तेव्हा. तर वचनबद्ध झाल्यानंतर पा त्या शब्दातच मला आराम झाला. आराम म्हणजे तरी पंचवीस टक्के आराम आपल्याला झाला. आणि आलो, मार्गदर्शकाने मला सांगितलं की तुम्ही विसर्जन करा, साफसफाई करा. त्यानंतर मी स्वतःहून सर्व विसर्जन करून साफसफाई केली आणि त्यानंतर मग कार्य सुरू केले. कार्य सुरू केल्यानंतर तीन दिवसाच्याच कार्यात मला चांगला आराम झाला आणि त्यानंतर असेच कार्य सुरू ठेवले आणि त्या कार्यातच सर्व मला म्हणजे मला आणि माझ्या कुटुंबाला सर्व आराम झाला. अशी हे एका भगवंताची कृपा आहे. आपण जर सेवक तत्वशब्द नियमानं जर वागलो तर आपल्याला आपल्या पाठीशी भगवंत उभा राहतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद गोडे साहेब, सुंदर असा आपले मन.